नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR आहे. या व्हिडिओवरती आपण सर्वजण जे जे आलेले आहात त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या विषयाला सुरुवात करतो. <clears throat> विषय तुम्ही बघितलेला आहे. विषय हाच आहे की सुरेश कुटेंचे वकील आणि एक ठेवीदार जे जालना जिल्ह्यामधील भोकरदन या परिसरामधले आहेत आणि त्यांनी कुटेंचे जे वकील आहेत त्यांना जो कॉल केला तो कॉल सध्या व्हायरल झालेला आहे. संपूर्ण समाज माध्यमांमध्ये हा कॉल खूप मोठ्या प्रमाणात लोक ऐकत आहेत आणि शेअर करत आहेत. प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, गंभीर आहे, लोकांचे पैसे गुंतलेले आहेत आणि या निमित्ताने अशा पद्धतीनं एक एक छोटी छोटी अपडेट समोर येत असताना लोक फार जागरूक आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी पाहत आहेत, सर्च करत आहेत. अशाच काळात ही एक ऑडिओ क्लिप आहे, खरं म्हणजे व्हिडिओ क्लिप नाही, ऑडिओ क्लिप फोन केलेला आहे आणि तो फोन सध्या रेकॉर्डिंग त्याचं खूप व्हायरल होत आहे. याच व्हायरल क्लिपच्या संदर्भात मी काही मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे जे खरं म्हणजे वकिलांनी सांगितलेले आहेत ठेवीदारांना, ते किती खरे किती खोटे हे खरं म्हणजे वकील आणि स्वतः कुटे त्यांची संपूर्ण टीम यांनाच फक्त माहीत आहे. परंतु वकील आणि ठेवीदार यांच्यामध्ये झालेला जो संवाद आहे यामधले प्रमुख मुद्दे मी या ठिकाणी मांडणार आहे. त्यातला प्रमुख मुद्दा असा होता की कुटे साहेब खरोखरच पैसे देणार आहेत का? तर वकिलाचं असं म्हणणं होतं की मी जेव्हा सर्वप्रथम या ठिकाणी आलो आणि सर्वप्रथम मी सुरेशराव कुटे यांना विचारलं की तुम्ही पैसे देणार आहात काय, तर तुम्ही देणार असाल तर मी जी केस आहे ती वेगळ्या पद्धतीनं उभी करतो आणि तुम्ही देणार नसाल तरीही तुम्हाला सोडवण्यासाठी मी केस वेगळ्या पद्धतीनं उभी करतो. तुमची फक्त भूमिका जाहीर करा आणि मला सांगा की तुम्ही पैसे देणार आहात काय. यावरती वकिलांचं असं मत आहे की सुरेशराव कुटे यांनी एका वाक्यात सुरुवातीला हे खूप क्लिअर केलेलं आहे की होय, मी पैसे देणार आहे, मला पैसे द्यायचे आहेत, या सगळ्या अडचणी आहेत, तेव्हा पैसे न देण्याची भूमिका माझी अजिबात नाही, माझी भूमिका ही पैसे देण्याचीच आहे, हे त्यांनी क्लिअर केलेलं आहे. आता हा झाला एक मुद्दा. <clears throat> दुसरा मुद्दा, जे कुटेंचे डॉक्युमेंट्स होते, जे कुटेंची कागदपत्र होती ती स बाहेर येतील का किंवा ती सादर केलेली आहेत का, अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारला गेला, ज्यामध्ये सुर वकिलांनी असं सांगितलं की जेव्हा मी या ठिकाणी आलो तेव्हा ती मी सगळी कागदपत्र बघितली, तपासली, पाहिली आणि मी जेव्हा सर्वप्रथम कोर्टामध्ये गेलो तेव्हा आल्या आल्या सुरुवातीलाच मी ही सगळीच्या सगळी कागदपत्र ही वकील सॉरी ही न्यायालयामध्ये सादर केलेली आहे.
आता ती न्यायालयाने आपल्यापर्यंत द्यायची किंवा नाही हा संपूर्णपणे न्यायालयाचा अधिकार आहे. ती संपूर्ण कागदपत्र न्यायालयाच्या ताब्यात आहेत. ती जाहीर करायची किंवा नाही हे न्यायालयाच्या ताब्यात आहे किंवा त्या वकिलांच्या ताब्यात आहे. त्यामुळे ही कागदपत्र आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. परंतु ही कागदपत्र सादर केलेली आहेत का, तर होय, वकिलाच्या म्हणण्यानुसार असं आहे की ही सर्व कागदपत्र ही कोर्टामध्ये सादर केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की जर कागदपत्र सादर केलेली आहेत तर मग जे कुटे सुरुवातीपासून सांगत होते की आम्ही पैसे देणार आहोत, प्रोसेस चालू आहे, देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, देण्यासाठी आम्ही जबाबदार आहोत, जबाबदारी आम्ही देणार आहोत, हे सगळं खरं मानायला काही ना काहीतरी आधार याच्यामध्ये आहे किंवा कुटे फारच खोटं बोलत होते असं आपण म्हणू शकत नाही किंवा कुटे कुटे पूर्णपणे खोटे आहेत, त्यांना पैसे बुडवायचे आहेत असं डायरेक्ट थेट आरोप यावेळी तरी आपण निदान करू नयेत अशाच पद्धतीचं एक वातावरण आहे किंवा लोकांमध्ये अशी चर्चा आहे. ठेवीदारांची सुद्धा तीच एक मागणी आहे किंवा त्यांची भावना आहे की थोडंसं आपण अजूनही थांबलं पाहिजे आणि कुठेवरती आपण थेट बेछूट आरोप करतो ते आपण थोडेसे थांबवले पाहिजेत. याचा अर्थ मी पुन्हा पुन्हा क्लिअर करत आहे की कुटे आणि माझा कसलाही संबंध नाही, फक्त ठेवीदारांच्या ज्या छोट्या छोट्या रकमा आहेत त्या मिळाव्यात याचसाठी ही सगळी धडपड चाललेली आहे. तर ती कागदपत्र सादर झालेली आहेत का, तर वकिलांच्या म्हणण्यानुसार ती सर्व कागदपत्र न्यायालयात सादर केलेली आहे. यथावकाश ती जनतेमध्ये सुद्धा सादर केली जाऊ शकतात. या संदर्भात वकिलांनी एक थोडं बाकीचं एक क्लेरिफिकेशन दिलं की त्यांनी कुठेंना असं सुचवलेलं आहे की एक कुठली तरी एखादी वेबसाईट बनवा, त्या वेबसाईटवरती हे सगळे लोक येतील आणि त्यांच्या ज्या प्रश्न आहेत त्यांचे जे प्रश्न आहेत ते सादर करतील. त्याचबरोबर कुटेंच्या बाजूने जी जी काही प्रोसेस चालू आहे ती संपूर्ण प्रोसेस त्या वेबसाईटवरती टाका. जे ठेवीदार आहेत, जे ग्राहक आहेत, जे खातेदार आहेत ते ती सगळी प्रोसेस बघून घेतील, त्यांना अपडेट्स कळतील, ते त्याचा अभ्यास करतील. जे लोक निदान फार इच्छुक आहेत किंवा गुंतलेले आहेत ते सगळी कागदपत्र चेक करतील, त्यांच्यापर्यंत ती कागदपत्र जातील. अशा पद्धतीची वेबसाईट जर खरोखर जर आली तर त्यावरती ही सगळी कागदपत्र सादर केली जाऊ शकतात, पब्लिश केली जाऊ शकतात आणि ती आपल्या सर्वांसाठी ओपन होऊ शकतात. परंतु ती वेबसाईट लॉन्च होण्यासाठी अजून काही वेळ आहे. त्या संदर्भाचंही एक क्लेरिफिकेशन किंवा माहिती वकिलांनी दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही वेबसाईट बनवण्यासाठी काही वेळ लागेल. जे डिझायनर आहेत, जे वेबसाईट डिझाईन करतात त्यांनी असा वेळ मागितलेला आहे आणि त्यामुळे हे काम लगेच होईल आणि लगेच कागद पडतील अशा पद्धतीनं होणार नाही, त्यासाठी थोडंसं थांबावं लागेल. आणि त्यांनी जर अशी अशा पद्धतीची कुठली वेबसाईट बनवली तर त्या वेबसाईटवरती अशी कागद येऊ शकतात, सर्व डॉक्युमेंट येऊ शकतात आणि आपली खात्री पटू शकते. त्याच्यासाठीही थोडं थांबावं लागेल. वेबसाईट खरोखर येते का हेही आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतर दुसरी एक त्यांनी माहिती उपलब्ध करून दिली की यामध्ये खरोखर पैसे किती अडकलेले आहेत, तर ते दोन हजार कोटी हा आकडा आहे जो समाज माध्यमांमध्ये आहे, ठेवीदारांमध्ये आहे, लोकांमध्ये आहे. होय, तोही आकडा खरा आहे.
असं वकिलांच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात येत आहे. आणि दोन हजार कोटी जरी आकडा असला तरी दोनशे अडीचशे ते तीनशे कोटी, त्यांनी अडीचशे कोटी सांगितलं की अडीचशे कोटी दोन अडीचशे कोटी आम्ही वाटलेले आहेत, दोनशे साठ कोटी आम्ही वाटलेले आहेत, अशा पद्धतीचं विवेचन सुद्धा कुटेंच्या वकिलांनी केलेलं आहे. आणि त्यांनी दुसरा आकडा दिला की दोन हजार कोटी जरी असले तरी त्यातले काही पैसे वाटल्यामुळे आम्हाला आता देणं किती आहे, तर आम्हाला देणं आहे फक्त सतराशे कोटी, अशी वकिलांची माहिती आहे. ही ऑडिओ क्लिप समाज माध्यमांमध्ये उपलब्ध आहे, ती आपण ऐकू शकता, पाहू शकता. वेगवेगळ्या लोकांनी ती अपलोडही केलेली आहे, यूट्यूबवरही उपलब्ध आहे, तीही आपण खात्री करून पाहू शकता. तर सतराशे कोटी आहेत, याचा अर्थ एक पॉझिटिव्ह बातमी ही सुद्धा आहे की कुटेंनी खरोखर काही पैसे वाटलेले आहेत. जर कुटेंना द्यायचे नसते तर त्यांनी कुणाचाच एकही रुपया दिला नसता, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. राहिलेत फक्त सतराशे कोटी. आता सध्याची उपलब्ध होणारी रक्कम किती आहे तर ती आहे जवळपास दहा हजार कोटी, ही सुद्धा वकिलांची माहिती आहे. माझ्या मनचं किंवा पदरचं असं काहीही नाही. तुमची दिशाभूल व्हावी किंवा जनतेची दिशाभूल व्हावी अशा पद्धतीने मी कुठलंही वक्तव्य करणार नाही. अशा प्रकारे संभ्रम निर्माण करण्याचा कुठलाही अधिकार मलाही नाही, मी तो करणार नाही. जेवढी सत्य माहिती तुमच्यापर्यंत जाईल एवढाच माझा प्रयत्न आहे. सतराशे कोटी त्यांना देणं बाकी आहे, त्याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. दुसरं असं की या वकिलांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे ठेवीदार आहेत आणि जे खातेदार आहेत त्यातील जवळपास नव्याण्णव टक्के लोक त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या सपोर्टमध्ये आहेत. आणि होय, हे खरं आहे, कारण जनतेमध्ये किंवा खेड्यापाड्यामध्ये जे छोटे छोटे ठेवीदार आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की आपण त्यांना सपोर्ट करूया, थोडं थांबूया आणि थोडं थांबून जरा थोडं त्यांना अवधी देऊया. अजूनही लोकांच्या अपेक्षा हीच आहे की त्यांना जर जामीन मिळाला आणि ते जर बाहेर आले तर आपले पैसे उपलब्ध होऊ शकतात. अशाच पद्धतीची भावना गोरगरीब जनतेची आहे. अशा पद्धतीनं त्यांना डांबून ठेवा, तुरुंगात टाका, त्यांना जेलमध्ये टाका आणि मग एवढा अशा पद्धतीनं करा, असं जास्त कुणाचं नाही. एखाद दुसरा जर सोडला तर जास्तीत जास्त लोक हे अजूनही कुटेंच्या सपोर्टमध्ये आहेत, जे वकिलांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की यामध्ये फार लोक त्यांच्यासोबत आहेत, फार थोडे लोक म्हणजे एक टक्का किंवा अर्धा टक्का लोक हे विरोधात आहेत. त्यांनी दुसरा एक मुद्दा नमूद केलेला आहे की यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे. जी लोक विरोध करत आहेत, जी लोक आंदोलन करत आहेत, जी लोक फोडाफोडी करत आहेत किंवा फॅक्टरीवरती दगडफेक करत आहेत किंवा इतर ठिकाणी दगडफेक करत आहेत, ते राजकीय लोक किंवा राजकीय हस्तक्षेप करून अशा पद्धतीची लोक काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ज्यांनी पोलीस केसेस केलेल्या आहेत त्या कुठल्या भावनेने केल्यात हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु त्यांचे वेगवेगळे मुद्दे असू शकतात, कोणाच्या खरोखर ठेवीही गुंतलेल्या असू शकतात, त्यांच्याही भावनांचा आदर आपण या ठिकाणी करू. माझे जे मुद्दे आहेत ते कुटेंच्या फार विरोधातही नाहीत किंवा कुटेंना फारच सपोर्ट करायचा त्यांचे माझे काहीतरी संबंध आहेत अशा पद्धतीने नाही, मुळीच नाही, असणार नाही.
त्यामुळे हे सगळं आंदोलन आहे आणि ते आंदोलन लो- लोकांचे पैसे मिळेपर्यंत आपलं हे चालू असणार आहे. कुटेंचा कुटेंच्या वकिलांचा अजून एक मुद्दा होता, तो असा की जेव्हा पैसे उपलब्ध होतील आणि ते आर बी आयच्या माध्यमातून येतील तेव्हा आर बी आयचं असं मत आहे की अगोदर बँकांचे पैसे द्या. म्हणजे कुटेंनी जिथून जिथून कर्ज उपलब्ध केलेलं आहे, काढलेलं आहे, ते कर्ज अगोदर फेडा, बँकांचे पैसे अगोदर पेड करा, अशा पद्धतीचं एक वक्तव्य वकिलांच्या मार्फत ऐकलेलं आहे, जे अगोदरही आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणारी जी रक्कम आहे त्याला अजून जास्त वेळ आपल्याला लागू शकतो. त्याचबरोबर दोनशे साठ कोटी जे वाटले गेले त्यातले कदाचित बरेचसे सर्वसामान्य लोकांपर्यंत आलेले नाहीत, परंतु ते वाटले गेले असं वकिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरं असं वकील सुरेश कुटेंवरती एक आरोप नेहमी केला जातो, तो असा की सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय या ठिकाणाहून पसार होणार आहेत किंवा विदेशात निघून जाणार आहेत. जसं की आत्तापर्यंत देशामध्ये अनेक स्कॅम करून मोठमोठी लोकं या देशातून निघून गेली, तसा काही प्रकार कुठे करणार आहेत अशा पद्धतीचा फार मोठा आरोप, गंभीर आरोप त्यांच्यावरती केला जातो. परंतु वकिलांनी ही सुद्धा गोष्ट क्लिअर केलेली आहे की त्यांचा जो पासपोर्ट पासपोर्ट आहे, जो विजा आहे, तो त्यांनी जमा केलेला आहे. त्यांनी जो जमा केलेला आहे तर मग ते दुसऱ्या देशात कशा पद्धतीने निघून जातील हा सुद्धा प्रश्न आपल्या सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. हे सगळे जे मुद्दे होते ते त्या ऑडिओ क्लिपमधून जे ऐकायला आले किंवा जे समजले ते मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. याच काही अपडेट्स मी आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. ही जी ऑडिओ क्लिप आहे ती आपण स्वतःही पाहू शकता, सर्च करू शकता. बाकी आपण या चॅनलवरती जर नवीनच आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया अशाच पद्धतीच्या काही अपडेट्स मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.